पुण्यातील ऐतिहासिक ओळख असलेला शनिवारवाडा आणि याच शनिवारवाड्याची आता पडझड झाली. मात्र 1732 साली ज्यावेळेस हा पेशव्यांनी शनिवारवाडा बांधला त्यावेळी तो कसा होता आणि आत्ता कसा आहे याची तुलना करायची झाली तर ते अशक्य आहे. मात्र हे शक्य करून दाखवले ते वालेकरवाडीतील टकले कुटुंबियांनी. टकले कुटुंबियांनी आपल्या गणपती बाप्पासमोर पर्यावरणपूरक असा शनिवारवाड्याचा हा देखावा साकारला. अगदी हुबेहूब 1732 साली जसा होता तसाच त्यांनी या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला. नक्की त्यांना ही कल्पना का सुचली आणि याच्या मागचा त्यांचा उद्देश काय होता हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता संदीप टकले आहेत. काय सांगाल, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली आणि हा पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे असं तुम्ही म्हणताय, कशापासून बनवला आणि याची कल्पना कशी सुचली तुम्हाला?
हा पूर्ण पुट्ट्यापासून बनवलेला आहे.
हं,
आणि याची कल्पना कशी सुचली की आम्ही पुणे श्रीगोंद्यातला रहिवासी मी आणि मी मग पुण्यामध्ये राहतो मी आता सध्या.
हं, हं,
तर पुण्यातली ऐतिहासिक वास्तू आहे शनिवारवाडा.
हं, हं,
तिथं जेव्हा आम्ही फिरायला गेलो तर तिथं आतमध्ये गाईडनी जरी सांगितलं आपल्याला तरी काय कळत नव्हतं की बाबा इथं काय आहे, इथं काय.
हं, हं,
तर मुलं माझ्याबरोबर होते, मुलांनी सांगितलं पप्पा आपल्याला शनिवारवाडा बनवायचा.
हं,
आम्ही सर्च करत होतो की आम्हाला डेकोरेशन काय बनवायचं.
हं,
तर त्या पद्धतीने आम्ही मग 6 महिन्यापासून तयारी केली. मग आम्ही शनिवारवाडा ठरवल्यानंतर असं कळलं की शनिवारवाड्याचं प्रत्येक ठिकाण कसं येईल, त्यासाठी मग म्युझियममध्ये गेलो.
हं, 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 हं,
मस्तानी महाल पिक्चर, मस्तानी म्हणून पिक्चर आहे, तर त्या पिक्चरमध्ये पण शूटिंगमध्ये पण बघितलं की हा महाल कसा होता.
हं, हं, हं,
पण त्याच्यानुसार सगळ्यांचं नंतर गाईड ते पुस्तकाचा वापर करून आम्ही तो महालाचे मग रूपरेषा तयार करून मग तो महाल उभा केला सगळा.
हं, हं,
आणि हा एक लक्षात आलं की हा महाल जळालेला आहे, तर त्या हिशोबाने तो पूर्ण लाकडाचा आहे, तर लाकडाच्या हिशोबाने तो लाकूड दिसण्याप्रमाणे त्याचं सगळं रचना उभी केली सगळी पूर्ण.
हं, हं. किती मजली महाल आहे आणि याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही ज्या आत्ता हयात नाही त्या तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय?
हा महाल 7 मजली आहे. त्याच्यामध्ये गौरीचा महाल, सदाशिवभाऊ थोरले माधवरावांचं निवास, यशोदा भाऊंचं निवास, नंतर हजारी कारंजा, नंतर चिमणबाग, कवटीचे झाड, नंतर
हं, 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 हं,
आरसा महाल, दिंडी दरवाजा, <clears throat> नंतर गणेश दरवाजा, ह्या ज्या बारीक मस्तानीचा दरवाजा, मस्तानी ज्या रोडनी आत यायची एंट्री करायची, त्या आरसा महालातून ते त्यांना कळायचं की ते आलेली.
हं. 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 हं.
त्या हिशोबाने ते ते सगळं त्यात उतरवण्याचा प्रयत्न केला की बाबा हे सगळ्यांना मुलांना चौथीच्या विषयात आहे, तर हे मुलांना कळलं पाहिजे की बाबा हे कसा होता वाडा.
हं.
जरी मुलं कधी गेले शनिवारवाड्यात तर त्यांना माहिती होईल की बाबा पप्पा हा महाल असा होता, इथं हे होतं असं.
हं. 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 तुम्ही म्हणतात मुलं गेले की शनिवारवाड्यात मुलांना पण माहिती व्हावं की शनिवारवाडा कसा आहे. परंतु तुमची मुलगी तिने सुद्धा या शनिवारवाड्याचा अभ्यास केला आणि ती आपल्यासोबत आहेत.
हो. हा.
अरे काय सांगशील, काय काय दाखवण्याचा प्रयत्न या शनिवारवाड्यामध्ये केलाय?
शनिवारवाडा हा 7 मजली होता.
हं.
नगरखान्याच्या आत येऊन 2 कारंजाचे हौद असतात आणि मग तिथून 6 पायऱ्यांनुसार मग मधला चौक असतो, असं त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं.
हं. हं. हं.
तर त्यानुसार आम्ही लाकडाचे बांधकाम म्हणजे लाकडाचे बांधकाम होते, तर त्यानुसार आम्ही ती अख्खी बिल्डिंग उभं केली.
हं.
जे मधल्या चौकाच्या बॅकसाईडला भिंत होती, त्या भिंतीची इथं नाना फडणवीस तिथं बसायचे आणि त्याच्या म्हणजे उजव्या बाजूस सगळ्यांना म्हणजे जेवणाची बसण्याची जागा होती आणि तिकडच्या बाजूस जे पाहुणे किंवा जे कोणी यायचे ते बसायचे.
हं. हं. हं.
गौरी महालामध्ये च्या मागच्या बाजूस म्हणजे खाजगी उद्यान होते आणि त्याच्या मागे खाजगीचे नोकरचाकर होते, त्यांची राहण्याची जागा होती.
हं.
मस्तान दरवाजाला महाबहादूर दरवाजा पण म्हणतात.
हं.
आणि तसंच इथे नाना साहेब राहायचे आणि तिकडे बाजीराव म्हणजे पहिले बाजीराव पेशवे होते, त्यांचे दिवाणखाना होता.
हं. तू शनिवार वाड्यावरती आजही जात असशील, आताची परिस्थिती आणि ही पूर्वीची जी परिस्थिती याच्याबद्दल काय वाटतं तुला?
म्हणजे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की शनिवार वाडा होता तो लाकडाचा होता, त्यामुळे तो जळाला.
हं. हं.
आणि पुढचं जे आपण नगरखाना बघितला तर तो पण लाकडाचा आहे, म्हणजे जसं आपण जिथं वर फिरतो तर ते लाकडाचं आहे.
हं. हं. हं.
ते जळालं नाही कारण त्यांनी वेळक्षणी म्हणजे बरोबर तो पाडला, म्हणजे पुढं आग पसरू नये म्हणून त्यांनी पटकन तो तेवढा पाडण्याचा प्रयत्न केला आणि तो पडला, त्यामुळे पुढे आग पसरली नाही, त्यामुळे आपल्याला हे पाहायला मिळतं.
हं. हं. आपण नक्कीच या ठिकाणी पाहू शकतो की ज्या प्रकारे पूर्वी हा शनिवारवाडा होता त्याच प्रकारे हा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. आजही आपण शनिवारवाड्यावरती जातो तर शनिवारवाड्याची पूर्णपणे पडझड झाल्याची पाहायला मिळतं, परंतु शनिवारवाड्याच्या जी बुरुज आहेत, ज्या बाजू आहेत ते आज पूर्ण स्थितीत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्या कोणाला शनिवारवाडा पूर्वी कसं होता ते पाहायचं असेल तर त्यांनी नक्कीच टकले कुटुंबियांच्या घरी येऊन हा शनिवारवाडा पाहू शकता. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.